तर नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे तर आपल्यासमोर येत बकासूर बैलाचे मालक संतोष मामा व बैलाचे नियोजन करणारे रणजित सर तर त्यांना विचारूया आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार व कोणाबरोबर पाहणार नमस्कार मामा नमस्कार आपला बकासूर आता कोणत्या मैदानात पाहताना दिसेल आपला बकासूर आता उद्या पाहताना दिसेल आणि त्याच्यासोबत पाहणारा बैल कोणता असेल उद्याच कळेन तुम्हाला तर मित्रांनो उद्या आपला सर्वांचा लाडका बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसेल व उद्या उद्याच्या वाईटमध्ये आपल्याला कळेल की कोणाबरोबर पळेल तर आपल्यासमोर येत रणजित सरबनसोडे ते तर त्यांना विचारूया आणि सर अजून एक कळालं की उद्याच जसं बकासूरच्या दावणीतला दुसरा बैल म्हणजेच साम्राज्य पळणारे त्याचं नियोजन कसं असणार आहे साम्राज्य पाहणार आहे चांगल्या पद्धतीचं पाहणार आहे साम्राज्य पण काय सांगशाल सर आता तुम्ही इतकं सारखं बक्का संघ असता काय तुमचा आनंद काय आनंद काय चांगला आहे मराठा तंद आहे शेतातला देव आहे देवाबरोबर राहायला मिळते देवाच्या सवासात राहायला मिळते चांगलं वाटतंय मामाविषयी काय सांग सर मामा काय दिलदार मनाचा राजा माणूस आहे तर सांगाल मामाबद्दल कमीच आहे तर उद्या आप आपल्याला सर्वांचा लाडका बकासूर व त्याच्याच धावणीतला साम्राज्य तोही आपल्याला उद्या निमसड मैदानामध्ये पळताना दिसेल दोन्ही बैल चांगली पळतील व दोन्हींचे पैरे चांगले असतील धन्यवाद